Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण आपल्या प्राचीन ज्ञानाच्या अथांग सागरात डुबकी मारतो आणि हो, आजच्या जीवनासाठी मोलाचे मोती शोधून काढतो. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या मनात कुतूहल, थोडी भीती असं काहीतरी निर्माण करतो. विषय आहे अकाळ मृत्यू. आपल्यासमोर अर्थातच विविध शास्त्रीय, पौराणिक आणि योगिक संदर्भ आहेत. त्यांच्या आधारेच आपण हा विषय समजून घेणार आहोत. म्हणजे बघा, अकाळ मृत्यू म्हणजे फक्त वेळेआधी जाणे इतकं नाहीये. सनातन विचारधारेनुसार हा आत्म्याच्या ठरलेल्या प्रवासातला एक अडथळा आहे, एक कर्मिक व्यत्यय. काय घडतं नक्की जेव्हा जीवनाची ती नैसर्गिक लय, ती रिधम अशी अचानक भंग पावते? आत्म्याच्या पातळीवर काय होतं, ऊर्जेच्या पातळीवर काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपला प्रयत्न राहील. चला तर मग सुरुवात करूया.
अकाळ म्हणजे अम, योग्य वेळेपूर्वी, निर्धारित वेळेआधी, आणि मृत्यू म्हणजे देह सोडणे. तर अकाळ मृत्यू म्हणजे जे आयुष्य कर्माच्या हिशोबानं प्रारब्धानुसार ठरलं होतं ते पूर्ण व्हायच्या आधीच संपणं. वैदिक तत्वज्ञानाचा पायाच हा आहे की प्रत्येक जीव म्हणजे जीवा एका विशिष्ट आयुष्यासाठी आयुष्यासाठी इथे येतो. हे आयुष्य म्हणजे काय? तर ते आपलं प्रारब्ध कर्म, म्हणजे या जन्मात भोगायचं कर्म, जणू काही आपल्या मोठ्या कर्म खात्यातनं या जन्मासाठी काढलेली रक्कमच.
अच्छा, म्हणजे ती कर्मिक रक्कम पूर्णपणे वापरायच्या आधीच किंवा ते भोग संपण्याआधीच जर जीवन संपलं तर त्याला अकाळ मृत्यू म्हणायचं, बरोबर? हे फक्त अपघात किंवा आजारपण नाहीये मग. यामागे अजून काहीतरी खोल अर्थ आहे असं वाटते.
अगदी बरोबर. ही केवळ एक शारीरिक घटना नाहीये, नाहीच. हा आत्म्याच्या प्रवाहात त्याच्या स्क्रिप्टमध्ये आलेला एक अ, अनपेक्षित बदल आहे. आणि हा बदल अनेकदा तीव्र कर्मांचा परिणाम असतो किंवा काही बाह्य हस्तक्षेप किंवा शरीरातल्या ऊर्जेचं मोठं असंतुलन. अपघात किंवा रोग हे निमित्त असू शकतं फक्त. मूळ कारण सूक्ष्म स्तरावर असतो.
हम्म, हे खरंच खूप विचार करायला लावणार आहे. मग शास्त्रांमध्ये काय कारणं दिली आहेत याची? आपण या कारणांवर थोडं अजून बोलू शकतो का?
हो, नक्कीच. शास्त्र अनेक कारणं सांगतात. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तीव्र नवीन कर्मामुळे प्रारब्धात हस्तक्षेप. बघा, आयुष्य जरी प्रारब्धाने ठरलेलं असलं तरी आपण या जन्मात जे नवीन कर्म करतो, म्हणजे क्रियामाण कर्म, ते जर खूप तीव्र असेल, विशेषतः खूप नकारात्मक, जसं की घोर अधर्म, विश्वासघात, हिंसा, तर ते इतकं शक्तिशाली असू शकतं की ते प्रारब्धाची गती बदलू शकतं आणि आयुष्य कमी करू शकतं. जणू काही गाडीचा वेग इतका वाढवला की ठिकाणावर पोचण्याआधीच अपघात झाला.
अच्छा.
दुसरं कारण, जे अनेकदा जरा गूढ वाटतं, ते आहे अभिचार, म्हणजे काळी जादू किंवा नकारात्मक ऊर्जेचा वापर.
आणि ग्रहदोष. ज्योतिषशास्त्र हे ग्रहांच्या ऊर्जेचा अभ्यास करतं. मंगळ, राहू, केतू, शनी हे ग्रह काही विशिष्ट स्थितीत असताना अचानक मृत्यू किंवा हिंसक मृत्यूची शक्यता दर्शवतात. म्हणूनच ज्योतिषी मृत्यूयोग, बालारिष्ट योग म्हणजे लहानपणी मृत्यूची शक्यता किंवा काळसर्प योग यासारख्या गोष्टी बघतात. हे ग्रह जणू काही आपल्या कर्मानुसारच अवघड परिस्थिती निर्माण करतात.
पण एक मिनिट, काही जण म्हणू शकतील की हे ग्रहदोष किंवा अभिचार हे आजच्या वैज्ञानिक युगात कसं मानायचं? शास्त्र याकडे कसं पाहतं?
बरोबर आहे प्रश्न. शास्त्र याला अंधश्रद्धा मानत नाही. त्यांच्या मते ग्रह म्हणजे फक्त आकाशातले गोल नाहीत, त्या वैश्विक शक्ती आहेत, चेतनेचं प्रतीक आहेत. त्यांच्या ऊर्जा आपल्या सूक्ष्म शरीरावर परिणाम करतात. आणि अभिचार म्हणजे दुसऱ्याच्या ऊर्जा मंडलात नकारात्मक हस्तक्षेप. आधुनिक विज्ञान याला थेट नाही मानत कदाचित, पण ऊर्जेचा प्रभाव, मानसिक शक्तीचा परिणाम यावर आता संशोधन होतंय. शास्त्रानुसार या शक्ती तेव्हाच जास्त प्रभावी ठरतात जेव्हा आपल्या स्वतःच्या कर्मात किंवा ऊर्जामंडलात काहीतरी कमकुवतपणा असतो.
हम्म, समजलं.
तिसरा कारण आहे जीवनाच्या मूळ उद्देशात किंवा धर्मात व्यत्यय येणं. प्रत्येकाचा या जन्मात काहीतरी उद्देश असतो, काहीतरी शिकायचं असतं, काही कर्तव्य असतं. हा त्याचा स्वधर्म. जेव्हा काही कारणांमुळे बाह्य किंवा आंतरिक म्हणजे स्वतःच्या चुकीच्या निवडीमुळे म्हणा, हा उद्देश पूर्ण होत नाही किंवा जीव त्या मार्गापासून खूप दूर जातो, तेव्हा आत्म्याला त्या शरीरात राहण्याचा हेतू संपतो. मग त्याला अचानक बाहेर पडावं लागतं. ही शिक्षा नाहीये हा.
शिक्षा नाही, मग काय आहे?
एका अर्थाने ऊर्जेचा रिसेट आहे, एनर्जेटिक रिसेट. जणू चुकीच्या मार्गावर गेलेली गाडी थांबवून पुन्हा योग्य मार्गावर आणण्याचा प्रयत्न.
अच्छा.
आणि चौथं कारण थोडं वेगळं आहे, सामूहिक कर्मसंतुलन, कलेक्टिव्ह कार्मिक रिबॅलन्सिंग. आपण एकटे नाही जगत, आपण समूहाचा भाग आहोत, कुटुंब, समाज, देश. कधीकधी मोठी नैसर्गिक आपत्ती येतात, युद्ध होतात, मोठे अपघात होतात, एकाच वेळी अनेक लोक मृत्यू पावतात. शास्त्रानुसार हे केवळ योगायोग नाहीयेत, हे त्या समूहाच्या एकत्रित कर्माचा परिणाम असू शकतं. याला आत्म्याचे करार, सोल कॉन्ट्रॅक्ट्स असंही म्हणतात कधीकधी. म्हणजे काही आत्मे विशिष्ट सामूहिक अनुभव घेण्यासाठी किंवा एकत्रित ऋण फेडण्यासाठी एकत्र जन्म घेतात आणि एकत्र मृत्यूला सामोरे जातात.
अरे बापरे! हे सामूहिक कर्माचं तत्व हे तर आपल्या वैयक्तिक नशिबाच्या कल्पनेलाच आव्हान देणार आहे की. म्हणजे आपला मृत्यू फक्त आपल्या कर्मांवर नाही, तर आपण ज्या समूहाचा भाग आहोत त्यांच्या कर्मांवर पण अवलंबून असू शकतो.
बरोबर. वैयक्तिक आणि सामूहिक कर्म एकमेकांत गुंतलेले आहेत. एका व्यक्तीचं कर्म समूहावर परिणाम करतं आणि समूहाचं कर्म व्यक्तीवर. ही संकल्पना आपल्याला मी आणि माझं याच्या पलीकडे बघायला लावते.
हम्म.
ठीक आहे, ही कारणं समजली. आता मनात येते की नैसर्गिक मृत्यू आणि अकाळ मृत्यू यात आत्म्याच्या पुढच्या प्रवासात काय फरक पडतो नक्की? म्हणजे मृत्यूच्या क्षणी आणि नंतर काय होतं?
हां, खूप महत्वाचा फरक आहे. बघा, नैसर्गिक मृत्यूमध्ये जेव्हा आयुष्य पूर्ण होतं तेव्हा प्राणशक्ती म्हणजे प्राण हळूहळू खालच्या चक्रांकडून वरच्या चक्रांकडे जातो आणि शेवटी ब्रह्मरंध्रातून शांतपणे बाहेर पडतो. सूक्ष्म शरीर म्हणजे आपलं ऊर्जामय शरीर, ज्यात विचार, भावना, संस्कार सगळं साठवलेलं असतं, ते स्थूल शरीरापासून अगदी अलगट वेगळं होतं. जणू काही पिकलेलं फळ देठापासून सहज वेगळं व्हावं तसं.
आणि मग?
मग त्या आत्म्याला पितर किंवा मार्गदर्शक शक्ती पुढच्या प्रवासासाठी स्वीकारतात.
पण अकाळ मृत्यूमध्ये
चं फळ फांदीसकट तोडलं गेलंय.
अपूर्ण म्हणजे कसं? काय होतं त्या आत्म्यासोबत?
पहिलं म्हणजे प्राण शरीरातून जबरदस्तीने खेचला जातो, हिंसकपणे. कारण शरीर अजून प्राण धारण करू शकत असतं, पण बाह्य कारणामुळे सोडावं लागतं. यामुळे सूक्ष्म शरीराला एक मोठा मानसिक आणि ऊर्जेचा धक्का बसतो, शॉक बसतो.
अच्छा.
दुसरं म्हणजे यामुळे भूलोक म्हणजे पृथ्वीचा वातावरण आणि पितृलोक किंवा पुढचे सूक्ष्म लोक यांच्यातला जो प्रवास आहे, संक्रमण आहे, तो व्यवस्थित होत नाही. तो आत्मा मध्येच अडकतो.
अडकतो.
हो, अनेकदा त्या जीवाला कळतच नाही की आपलं स्थूल शरीर आता नाहीये. तो गोंधळलेला असतो, घाबरलेला असतो किंवा तीव्र इच्छा आणि आसक्तींमध्ये अडकलेला असतो.
अरे देवा.
इथेच प्रेत ही संकल्पना येते. प्रेत म्हणजे काय, तर असा आत्मा जो अजून पितृलोकात पोहोचलेला नाही, जो आपल्या अपूर्ण राहिलेल्या आयुष्याच्या काळामुळे आणि इच्छांमुळे पृथ्वीच्या वातावरणातच अडकून राहिलाय. तो अतृप्त असतो.
म्हणजे तो पुढच्या लोकांमध्ये, पितृलोकात जाऊ शकत नाही. कधीपर्यंत अडकतो असा?
हो, जोपर्यंत त्याच्या प्रारब्ध कर्माचा ठरलेला आयुष्याचा काळ नैसर्गिकरित्या संपत नाही, तोपर्यंत त्याला पितृलोकात किंवा त्याच्या कर्मानुसार योग्य असलेल्या पुढच्या लोकांमध्ये प्रवेश मिळत नाही. समजा एखाद्याचं आयुष्य ऐंशी वर्षांचं ठरलं होतं, पण मृत्यू चाळीसव्या वर्षी झाला, तर उरलेली चाळीस वर्ष तो या मधल्या प्रेत अवस्थेत राहू शकतो.
चाळीस वर्ष? अरे बापरे! आणि म्हणूनच आपल्याकडे मृत्यूनंतरचे विधी इतके महत्वाचे मानले जातात. श्राद्ध, तर्पण, गरुड पुराण पठण.
बरोबर.
याचा उद्देश काय असतो मग?
अगदी बरोबर पकडलत. हे विधी केवळ भावनिक समाधान नाही देत, त्यांचं सूक्ष्म ऊर्जेच्या पातळीवर खूप महत्त्व आहे. या विधींमधून निर्माण होणारी सकारात्मक स्पंदनं, मंत्रोच्चार, संकल्प हे त्या अडकलेल्या आत्म्याला मदत करतात, त्याच्या गोंधळलेल्या अवस्थेतून बाहेर पडायला, आसक्ती कमी करायला, पुढच्या प्रवासाची दिशा मिळवून द्यायला. जणू काही ते त्या आत्म्याला सांगतात, आता इथलं काम संपलं तुझं, पुढे जा. नारायण बलीसारखे विधी तर विशेषतः अकाळ मृत्यू पावलेल्या आत्म्यांच्या सद्गतीसाठीच केले जातात.
हम्म.
अजून एक गोष्ट आहे इथे. अपूर्ण इच्छा आणि तीव्र आसक्तीमुळे असा आत्मा अनेकदा आपल्या ओळखीच्या व्यक्ती, कुटुंब किंवा जागा यांच्याजवळ भटकतो.
म्हणजे भूत वगैरे?
याला लगेच भूतबाधा किंवा काहीतरी भीतीदायक समजायची गरज नाही. तो आत्मा अनेकदा मदतीसाठी किंवा आपल्या अपूर्ण भावना व्यक्त करण्यासाठी धडपडत असतो. त्याला शांती हवी असते, मुक्ती हवी असते.
अच्छा.
जेव्हा त्याच्या मूळ आयुष्याचा तो काळ संपतो, तेव्हा यमदूत किंवा इतर दैवी शक्ती त्याला त्याच्या कर्मानुसार पुढच्या लोकात घेऊन जातात आणि मग भविष्यातल्या एखाद्या जन्मात तोच आत्मा आपलं अपूर्ण राहिलेलं कर्म, शिकणं, अनुभव पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घेऊ शकतो.
बापरे, हे सगळं ऐकून आत्म्याच्या प्रवासाबद्दलची आपली समज कितीतरी वाढते. खरंच. आता आपण थोडं योग आणि तंत्रशास्त्राकडे वळूया. ते या प्रक्रियेला ऊर्जेच्या पातळीवर कसं बघतात?
हो, योगिक आणि तांत्रिक दृष्टिकोन हा थेट ऊर्जेशी जोडलेला आहे. त्यांच्या मते अकाळ मृत्यू म्हणजे शरीरातल्या प्राणिक ऊर्जेच्या सुसंवादाचा भंग होणं किंवा कोसळणं. आपल्या शरीरात पाच मुख्य प्रकारचे प्राण किंवा वायू असतात. वेगवेगळी कामं करतात ते. यातले दोन महत्वाचे आहेत. एक अपान वायू, जो शरीराच्या खालच्या भागात असतो, मलमूत्र विसर्जन, प्रसूती यासाठी जबाबदार. ही खाली जाणारी ऊर्जा आहे. आणि दुसरा उदान वायू, जो गळ्याच्या वरच्या भागात असतो, विचार, वाचा आणि महत्वाचं म्हणजे मृत्यूनंतर आत्म्याला शरीराबाहेर नेण्याचं काम करतो. ही वर जाणारी जीवनधारा आहे.
हां, अपान आणि उदान.
अकाळ मृत्यूमध्ये काय होतं अनेकदा की अपान वायू अचानक खूप प्रभावी किंवा हिंसक होतो, म्हणजे खालून वरच्या दिशेने धक्का बसल्यासारखं, किंवा उदान वायूचा प्रवाह अचानक खंडित होतो, जसा गळा दाबला जाणं वगैरे. यामुळे प्राणशक्ती नैसर्गिक मार्गाने बाहेर न पडता अकाली आणि चुकीच्या मार्गाने शरीराबाहेर फेकली जाते.
अच्छा.
काही योगी किंवा सिद्धपुरुष जे सूक्ष्म दृष्टीने पाहू शकतात, ते हे घडताना बघू शकतात असं म्हणतात. त्यांच्या मते अशावेळी त्या व्यक्तीचं प्रभामंडळ म्हणजे ऑरा गडद होतं, काळवंट. हृदयचक्राजवळ किंवा कंठचक्राजवळ प्राणिक्षेत्रात एनर्जी फील्डमध्ये मोठी भेग पडते आणि आत्मा जणू हिसका देऊन बाहेर खेचला जातो.
अरे देवा.
आणि याचा एक परिणाम म्हणजे अशा हिंसक किंवा आकस्मिक मृत्यूमुळे त्या जागेवर, त्या वातावरणात तीव्र ऊर्जेचे ठसे राहतात, स्ट्रॉंग एनर्जेटिक इम्प्रिंट्स. म्हणूनच काही जुन्या जागा, अपघातस्थळं किंवा जिथे दुःखद घटना घडल्या आहेत, तिथे आपल्याला कसं तरी जड वाटतं, अस्वस्थ वाटतं किंवा नकारात्मक वाटतं.
हो, जाणवतं कधी कधी.
त्यामागे हे सूक्ष्म ऊर्जेचे अवशेष एक कारण असू शकतं.
म्हणजे आपण ज्याला सहज वाईब म्हणतो त्यामागे इतकं शास्त्रीय कारण असू शकतं, हे सगळं ऐकल्यावर खरंच थोडं गंभीर वाटतंय. मग या अकाळ मृत्यूच्या शक्यतेपासून वाचण्यासाठी किंवा जर अशी घटना घडलीच तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी काही उपाय आहेत का शास्त्रांमध्ये?
हो, निश्चितच आहेत. सनातन धर्मात प्रत्येक समस्येवर काहीतरी उपाय किंवा मार्गदर्शन आहेच. अकाळ मृत्यू टाळण्यासाठी किंवा त्याचे परिणाम सौम्य करण्यासाठी काही मुख्य उपाय सांगितले आहेत. यातला सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यांना माहीत असलेला उपाय म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा जप.
हो, महामृत्युंजय मंत्र.
हां, भगवान शिवांना समर्पित मंत्र आहे. या मंत्राच्या स्पंदनांमध्ये प्रचंड शक्ती मानली जाते. हा मंत्र फक्त शारीरिक आरोग्यच नाही देत, तर आपल्यातली प्राणशक्ती संतुलित करतो, नकारात्मक कर्मांचे परिणाम सौम्य करतो आणि आपल्या जीवनाला वैश्विक तालाशी, कॉस्मिक रिधमशी जोडतो, ज्यामुळे अकाळ मृत्यूची शक्यता कमी होते असं मानलं जातं. तो मंत्र असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयम अमृतात.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. याचा अर्थ पण खूप सुंदर आहे ना?
हो. हे त्रिनेत्रधारी शिवा, जो सुगंध आणि पुष्टी देणारा आहे, त्याची आम्ही पूजा करतो. जसं काकडीचं फळ पिकल्यावर देठापासून सहज सुटतं, तसंच आम्हाला मृत्यूच्या बंधनातून मुक्त कर, पण अमृतापासून म्हणजे मोक्षापासून दूर ठेवू नकोस.
सुंदर.
याशिवाय आपण आधी बोललो तसं अकाळ मृत्यू झालेल्या आत्म्याच्या सद्गतीसाठी रुद्राभिषेक, पितृतर्पण आणि विशेषतः नारायण बली हे विधी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे विधी त्या आत्म्याचे अपूर्ण कर्मांचे आणि इच्छांचे बंधन तोडायला मदत करतात, त्याला पुढच्या प्रवासाला जायला ऊर्जा देतात.
हम्म.
आणि तिसरा, पण रोजच्या जगण्यात आणण्यासारखा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे जागरूकतेने आणि धर्माने जगणे, कॉन्शियस अँड रायचस लिव्हिंग.
कोणता?
जेव्हा आपण आपलं जीवन सत्य, अहिंसा, करुणा, कृतज्ञता या मूल्यांवर आधारित जगतो, आपला स्वधर्म पाळतो, तेव्हा आपण आपोआपच वैश्विक नियमांशी सुसंगत होतो. आपली जीवनशक्ती सकारात्मक आणि संतुलित राहते. असं म्हणतात की धर्माने जगणाऱ्या व्यक्तीचं रक्षण स्वतः धर्म करतो.
वाह.
त्यामुळे अकाळ मृत्यूसारख्या घटनांची शक्यता कमी होते.
म्हणजे फक्त मंत्र किंवा विधी नाही, तर आपली जगण्याची पद्धत, आपले विचार, कर्म याचा थेट संबंध आपल्या आयुष्यावर आणि मृत्यूच्या स्वरूपावर असू शकतो. तर हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की अकाळ मृत्यू म्हणजे केवळ एक दुःखद योगायोग नाही किंवा नशिबाचा खेळ नाही.
अगदी. त्याला फक्त दुर्दैवी किंवा वाईट मृत्यू म्हणून पाहणं हा खूप वरवरचा दृष्टिकोन झाला. सनातन दृष्टीनुसार हा आत्म्याचा पूर्वनियोजित पटकथेत आलेला एक अनपेक्षित व्यत्यय आहे, एक अनपेक्षित वळण.
हम्म.
पण इथे अजून एक खूप सूक्ष्म आणि खोल विचार आहे जो आपल्याला चक्रावून टाकू शकतो.
अजून एक? कोणता?
तो म्हणजे कधीकधी हा व्यत्यय, हे अल्पायुष्यसुद्धा एका मोठ्या व्यापक योजनेचा भाग असू शकतो.
थांबा, हे कसं? म्हणजे आत्मा स्वतःहून कमी आयुष्य निवडतो असं कसं शक्य आहे आणि का करेल कोणी असं?
हो, काही उच्च आध्यात्मिक अ, विचारधारेनुसार असं मानलं जातं. एखादा आत्मा विशिष्ट तीव्र अनुभव घेण्यासाठी किंवा एखादा महत्त्वाचा धडा पटकन शिकण्यासाठी किंवा इतरांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणण्यासाठी जणू काही एक कॅटलिस्ट म्हणून काम करण्यासाठी स्वतःहून अल्पायुष्याची निवड करू शकतो.
अच्छा.
विचार करा ना, काही व्यक्ती खूप कमी काळ जगतात, पण त्यांच्या कामाचा, विचारांचा किंवा बलिदानाचा समाजावर, इतिहासावर किती मोठा आणि दीर्घकाळ टिकणारा प्रभाव पडतो. कदाचित त्यांच्या त्या अकाली जाण्यानेच इतरांना जागं केलेलं असतं किंवा एखादी मोठी क्रांती घडलेली असते.
हो, हे खरंय.
त्यामुळे जर आपण एका मोठ्या वैश्विक दृष्टिकोनातून पाहिलं तर कदाचित वेळेपूर्वी मृत्यू असं काही नसतंच. जे घडतं ते त्या आत्म्याच्या मोठ्या प्रवासाच्या दृष्टीने अगदी वेळेवरच असतं. फक्त ते आपल्या मर्यादित मानवी बुद्धीला आणि काळाच्या संकल्पनेला कळत नाही. ते एक रहस्य राहतं.
हा विचार तर खूपच वेगळा आहे, मृत्यूकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलणारा. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण अकाळ मृत्यू या संकल्पनेचे कितीतरी पैलू पाहिले. त्याचा अर्थ काय, त्याची शास्त्रीय कारणं काय असू शकतात, तीव्र कर्म, अभिचार, ग्रहदोष, धर्मातला व्यत्यय, सामूहिक कर्म. आपण हेही पाहिलं की अकाळ मृत्यूनंतर आत्म्याची स्थिती काय असते, तो प्रेत अवस्थेत का अडकतो आणि श्राद्धादी विधींचं महत्त्व काय. योगिकदृष्ट्या हा प्राणिक ऊर्जेचा भंग कसा असतो आणि महामृत्युंजय मंत्रासारखे उपाय कसे मदत करू शकतात यावरही आपण बोललो. आणि शेवटी हा आपाततः अकाळी वाटणारा मृत्यूही एका मोठ्या योजनेचा भाग असू शकतो हा विचार पण ऐकला.
अगदी. आणि हे सगळं ज्ञान आपल्याला काय शिकवतं? कदाचित हे आपल्याला आठवण करून देतं की जीवन किती अनमोल आहे आणि किती अनिश्चित. हे समजून घेतल्यावर आपल्या जीवनात येणाऱ्या अनपेक्षित घटनांकडे, अगदी प्रियजनांच्या अकाली जाण्यासारख्या दुःखद प्रसंगांकडेही पाहण्याचा आपला दृष्टिकोन थोडा बदलेल का? त्यात काहीतरी मोठा अर्थ दडलेला असू शकतो या शक्यतेने आपल्याला थोडं समाधान मिळेल का? आणि सर्वात महत्त्वाचं, हे ज्ञान आपल्याला आपल्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण अधिक जागरूकतेने, अधिक कृतज्ञतेने आणि अधिक अर्थपूर्णपणे जगण्याची प्रेरणा देऊ शकतं का?
नक्कीच. हे प्रश्न आपल्या मनात नक्कीच घोळत राहतील. आजची ही चर्चा ज्ञानाचा एक नवा कवडसा आपल्या मनात नक्कीच निर्माण करू शकली असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला मृत्यू आणि जीवनाच्या या गूढ रहस्याबद्दलची ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर Sanatan Shastraच्या या भागाला नक्की लाईक करा. ही माहिती इतरांपर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा सखोल चर्चा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
अकाळ मृत्यू, आत्म्याचा प्रवास किंवा आजच्या चर्चेतील कोणत्याही मुद्द्यावर आपले विचार किंवा प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह, जो पुन्हा एकदा आपल्याला प्राचीन ज्ञानाच्या प्रकाशात घेऊन जाईल. तोपर्यंत सजग रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.